अमरावती शहरातील गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या धाडसी दरोडा प्रकरणाचा अवघ्या अठ्ठेचाळीस तासात छडा लावत अमरावती गुन्हे शाखेने मोठी कामगिरी बजावली आहे. तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री समित्रा ज्वेलर्सचे मालक नेहमीप्रमाणे दुकान बंद करून दिवसाची विक्री व सुमारे चारशे एकोणसाठ ग्रॅम सोन्याचे दागिने तसेच एक लाख तीस हजार रुपये रोख रक्कम कापडी पिशवीत ठेवून दुचाकीने बालाजीनगर कोठोरा रोडकडे निघाले होते. याच दरम्यान मागून आलेल्या एका चारचाकी वाहनाने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. अचानक झालेल्या या प्रकारामुळे ते खाली पडताच वाहनातून उतरलेल्या आरोपींनी चाकूचा धाक दाखवत जबरदस्तीने डिक्की उघडवली आणि त्यातील दागिने व रोख रक्कम हिसकावून पळ काढला. पुढील तपासात चोरी गेलेल्या सोन्याचे एकूण वजन सुमारे सातशे ऐंशी ग्रॅम असल्याचे स्पष्ट झाले. घटनेची गंभीर दखल घेत पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली चार विशेष पथके तयार करण्यात आली. पथकांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले, तांत्रिक विश्लेषण केले तसेच गुप्त बातमीदारांच्या माध्यमातून आरोपींचा माग काढला. सातत्याने केलेल्या तपासातून आरोपींची ओळख पटली. पंधरा फेब्रुवारी रोजी मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार आरोपी चोरी केलेल्या सोन्याची वाटणी करण्यासाठी नांदगावपेठ टोल नाक्याजवळ येणार असल्याचे समोर आले. पोलिसांनी सापळा रचून सातही आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून सुमारे सातशे ग्राम सोन्याचे विविध दागिने, एक लाख एकोणीस हजार रुपये रोख, गुन्ह्यात वापरलेली एक चारचाकी कार व दोन मोटरसायकली, सात मोबाईल फोन आणि तीन चाकू असा एकूण एक कोटी बारा लाख बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. प्राथमिक चौकशीत आरोपींवर यापूर्वीही विविध पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra twenty four न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.